ही अवस्था झालेली आहे. हे पुलाचं जे काम चालू आहे, एस टी बंद झालेली आहे, सगळा टोटली संपर्क तुटलेला आहे आदिवासी भागाचा. आणि या कामावरचा ठेकेदार कोण आहे, काय आहे, ह्याच्या संदर्भात कोणालाच काही माहिती नाही. तर इंजिनियरांना फोन केला, ते म्हणले की आम्ही सगळी व्यवस्था केलेली, तिथं कोणत्याच प्रकारची व्यवस्था नाही. इथलं स्थानिक लेवलचे कोण सरपंच असतील, फुलवडे असेल, माफुली असेल, डिंबा असेल किंवा बोरगर असेल, कोण बोलायलाच मागत नाही. का बोलणार नाही? काय विकले गेलेत की काय प्रॉब्लेम काय त्यांचा, तेच काय समजत नाही. आणि महत्वाची कारणं तीन आहेत या ठिकाणी. ते निकृष्ट दर्जाची कामं आदिवासी भागात टोटली चाललेली आहेत आणि त्याला प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाचा हलगर्जीपणा, ह्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हे सगळे उद्योग चाललेले आहेत आदिवासी भागात. आदिवासी भागांनी कायमस्वरूपी अन्याय सहन करायचा, पण इथून पुढे हा असा अन्याय सहन होणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींना स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. आणि
हे समजतंय की हे काम जे आहे पाच कोटी रुपयाचं.
हा पाच कोटी रुपयाचा असेल किंवा काय असेल ते आता प्रमाजे बघितल्यानंतर ते समजणारच आहे. पण पाच कोटी रुपयाचं काम आहे, पावसाचं प्रमाण इथे जास्त प्रमाणात आहे आणि टोटली एकोणीस वीस गावं या ठिकाणी आहेत. त्यांचा टोटली संपर्क तुटतोय. आज तुम्ही सांगा, अतिदुर्गम भागातली ही गावं आहेत आणि इथे जर काही घटना घडल्या समजा, तर त्यांनी जायचं कुठं आणि कसं जाणार? आता हे हेलिकॉप्टर पाठवणार आहेत एखाद्या गोष्टीसाठी, होऊ शकतं का असं? तीस चाळीस वर्ष झाले आम्ही हा अन्याय सहन करतोय आदिवासी भागामध्ये आणि अजूनही तेच चाललंय तुमचं. हे याला मान्यता भेटणार नाही कोणत्या गोष्टीला इथून पुढं.
अशी माहिती समोर येते की ठेकेदार जे आहे काहीतरी मला वाटतं स्थानिक लेवलच्या काही राजकारण्यांच्या जवळचे आहेत वगैरे.
अहो, जवळचे असू द्या ना, तुम्ही कामं तुमचे दर्जेदार करून द्या, वेळेत कामं पूर्ण करून द्या. लोकांना त्रास कशाला सहन करायला लावताय तुम्ही? त्यांच्या जवळचे असू नाही तर घरातले असो, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं आहे ना.
एवढा मोठा प्रकार होऊन सुद्धा कुठले सरपंच ह्या भागातले बोलत नाही, याचं कारण काय असावं?
अहो सरपंच सगळे मिळीजुळे भगत आहेत, सगळे कोण असेल ते असेल, मला कोणाची काय कोणावर काय बोलायचं नाही. पण हा जो अन्याय होतोय लोकांवर, आदिवासी समाजावर, त्या अन्यायाला आम्ही वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही.
आता जे अभियंता आपल्याशी बोलले वगैरे त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बोर्ड लावलेत वगैरे, लावले त्या ठिकाणी कुठं?
अहो मी आता स्पॉटवर आहे, तुम्हाला कुठं बोर्ड दिसतोय, काय सूचना आहेत का काय आहे तुम्ही बघा ना आता स्वतः. म्हणजे अधिकारी आणि ठेकेदार हे सगळे संगलमताने हे कामं चालू आहेत त्यांची. आणि हा सगळा पैशाचा जो जो काय पैसा येतो, जो काय निधी येतो, हा सरळ सरळ मी म्हणतो हा वाटून घेतला जातो आणि या अशी बोगस कामं आणि या असा त्रास लोकांना सहन करावा लागतो.
आज हा संपर्क जो तुटला गेलाय वगैरे, मला वाटतं औफ्यापर्यंत वरती काही गाडी जात नाही आता वगैरे.
एस टी बंद झाली ना, संपर्क सगळ्याच लोकांना, सगळ्याच लोकांना मोटरसायकल आहेत, सगळ्याच लोकांना फोर व्हीलर, अशातला भाग नाही ना. काही वयस्कर माणसं आहेत, त्यांना एस टी शिवाय पर्याय नाही. काही पर्याय व्यवस्था करणार आहेत काय ना आणि कधी करणार आहेत नेमके?
ह्या भागामध्ये जे कामं होत आहेत वगैरे, मला वाटतं की आता त्या वरच्या भागात काही कामं चालू आहे वगैरे, ही सगळी कामं जी आहे लेट चालू झाली वगैरे.
अहो लेट चालू झाली म्हणजे आता हे सगळे मजूर आहे, तुम्हाला सांगतो लोकप्रतिनिधींचे सगळे बगलबच्चे असतील, त्यांनी ते बिनधास्तपणे कामं करतात, त्यांना काही भय नाही कुणाचं, काय नाही. आज तुम्हाला सांगतो कुसऱ्यासारख्या ठिकाणी सुद्धा आज रस्ता खचून गेलेला आहे, इकडचाही रस्ता तुटलेला आहे, तिकडचाही रस्ता तुटलेला आहे. माणसाने करायचं काय, कुठून जायचं?
एवढा मोठा तर परिसर नाही, एवढं मोठं तर आपलं हे नाही की बाबा हेलिकॉप्टरने तिथं एखादा पेशंट नेऊ शकतो, हेलिकॉप्टरने इमर्जन्सी केस जाऊ शकते, अशा तर काही घ- घटना होऊ शकत नाही ना. अहो, याच्याकडे लक्ष देणार कोण आणि ते जागे होणार कधी हे लोक ना?
एवढा मोठा प्रकार होऊन या ठिकाणी कोणी आलेलं दिसत नाहीये.
नाही, मला तर आता दिसलं, मी दोन वेळा इथे येऊन गेलेलो आहे. बऱ्याच लो- लोकांनी सांगितलं असा असा प्रकार झालेला आहे. आता जायचं कुठून?
नाही, लोकांनी म्हणजे थोडक्यात राजकीय लोकांनी कोणी येणं गरजेचं होतं वगैरे असं कोण दिसलं नाही असं म्हणायचं मला.
शंभर टक्के ज्यांची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी ज्यांनी त्यांनी सांभाळावी आणि तशा पद्धतीने लोकांची सोय करून द्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे ना.
आता हा जो तुटलाय रस्ता वगैरे, आता मला वाटतं की हा डिंबे रस्ता आहे समोरचा, राईट?
ओके.
अलीकडे हा बोरगर फुलवडे हा रस्ता आहे.
हो.
आता दुसरा रस्ता कुठे पर्यायी मग?
दुसरा रस्ता तिकडे सुपेदर माळुंगे या ठिकाणी आहे, प परंतु त्या गोष्टीची लोकांना माहिती नाही ना, नवीन लोकांना त्या गोष्टीची कल्पना नाही.
तुम्हाला अभियंता फोनवरती आता असे बोलले की पर्यायी रस्ता कुठून तरी आहे वगैरे आणि बोर्ड लावले वगैरे.
पर्यायी रस्ता, आणि मला एक सांगा की आता इथं सुद्धा पर्यायी रस्ता त्यांनी काम चालू होतं तेव्हा करून देणं गरजेचं होतं, बरोबर? आता तुम्ही इथं बघताय, इथं टोटली सगळी माती वाहून गेलेली. प्रत्यक्षात तुम्ही आता इथं बघा, माती वाहून गेली, इथं मोरे टाकून मोठ्या प्रमाणात इथं काम पूर्ण नसेल होत तर पर्याय रस्त्याचा अवलंब झाला असता ना. इथं कुठून सुपेदरवरून जायचं, कसं जायचं, कुणाला काय माहितीये?
बरोबर. चैतर बोलले बोर्ड लावलाय म्हणून.
अजिबात काय नाही, हे सगळे खोटे बोलतात. हे इंजिनियर असतील, अभियंता असतील आणि एक ठेकेदार, हे सगळे मिळीजुळे बघत आहेत.
ओके.
एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणतीही दुर्घटना घटू शकते. आता ही एम एस सी बी ची केबल तुटलेली, ही चालू के चालू लाईन आहे. मी आता त्या मुलाला सांगितलं तर ही याच्यामध्ये करंट येतो. ही आकडा टाकून ही लाईन घेतलेली, कशासाठी घेतलेली, का घेतलेली, आणि ह्याच्यात जर तुम्ही तिथं समक्ष बघू शकता आणि कशासाठी घेतली, का घेतली.
हा आकडा ह्या लाईनचा आहे का?
आणि इथून आता येणारी काही लोक असतात इकडे तिकडे जाणारी, एखादी दुर्घटना इथंच घडली त्याला जबाबदार राहणार आहे कोण नेमकं? एवढा मजुराईपणा या ठिकाणी चाललेला आहे. या ठिकाणी हा जो काय प्रकार चाललेला आहे, तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे असतील, तालुका लेवलवरचे असतील, त्यांनी तात्काळ या ठिकाणी लक्ष देऊन या प्रकरणाचा छडा लावावा, अन्यथा आम्हाला वेगळ्या पर्याय पर्यायी मार्ग निवडावा लागेल. दुर्लक्ष करून जमणार नाही, याची प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दखल घ्यावी एवढं.
हॅलो.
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 हॅलो,
हा, बोला ना.
हा येतो आवाज सर?
येतो येतो.
सोमनाथ गेंगजे बोलतोय, माजी सरपंच गोळे बुद्रुक.
होय बरोबर, ओके, हां बोला की.
मी त्या डिंबे बुद्रुकच्या ते जे साकवचं काम चालू आहे पुलाचं, त्या ठिकाणी आहे.
हां.
आता आदिवासी भागाचा संपूर्ण संपर्क तुटलेला आहे, तर त्याच्या संदर्भ हा
बरोबर, हां हां. ते आता आता काय केलंय आपण, ते सुपेदार आहे ना, सुपेदार माळुंगे रस्ता.
हा नाही ठीक आहे ठीक आहे, ते आलं माझ्या लक्षामध्ये. पण मला एक सांगा की हे कामाचा कालावधी किती होता, काय बजेटचं काम आहे नेमकं?
हा हा. हे आपलं आदिवासी बजेटचं काम आहे.
किती अमाऊंट आहे?
ठीक आहे, अमाऊंट वगैरे समजू शकेल
अमाऊंट आता यात कसं आहे, पुलाचं प्लस रस्त्याचं पण काम आहे. आपल्या डिंबे धरणाचा जो पूल आहे ना,
लमसम अमाऊंट सांगा.
मला? लमसम अमाऊंट समजू शकेल का?
अं, म्हणजे प्रशासकीय मान्य या पाच कोटीची आहे.
पाच कोटी. मग आता इथं आदिवासी भागातला टोटली संपर्क तुटलेला आहे, बरोबर?
हो.
या कामाचा कालावधी किती होता?
हम्म.
कोण आहे ठेकेदार, कोण आहे त्यांना?
ठेकेदार अविनाश गुंजाळे आहेत.
हा,
हा, मग कालावधी त्याचा बारा महिने होता.
बारा महिने होता. मग आता कालावधी संपलेला आहे का?
हो. अं, नाही संपलेला.
बर, मग आता हे पावसाळ्याच्या अगोदर होणं अपेक्षित होतं ना?
आता चौथ्या हा चौथ्या महिन्यात झाले त्याचे वर्क ऑर्डर.
पर्यायी मार्ग काहीतरी तुम्ही काढून द्यायला पाहिजे होता ना. आज आदिवासी भागात जर समजा मला एक सांगा, इथं जर काही दुर्घटना घडली, टोटल आता एस टी बंद झालेली, बरोबर, आहुपे साईडची, आहुपे आसानी.
हम्म हम्म. हो, नाही आपलं नियोजन ते पावसाळ्याच्या आधी.
ऐका दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐकून घ्या माझं.
हा, बोला बोला, चालेल.
काय होतं, अचानकपणे काही दुर्घटना घटू शकते, त्याला जबाबदार राहणार कोण?
हम्म हम्म, बरोबर. बरोबर बरोबर.
गुंजाळ कोण आहे?
हे मजुरी झाली की नाही? हा, मला एक सांगा, मला एक सांगा की आता जर समजा इकडे औफा साईडला काही दुर्घटना घडली, एखादी डिलिव्हरी पेशंट असेल, एखादा अपघात झाला एखाद्याचा, एका हेलिकॉप्टर पाठवणार आहेत का कोण तुम्ही कुठून?
हम्म, बरोबर. हम्म हम्म, बरोबर.
हा,
हम्म, नाही नाही, त्यामुळे आपण तिथं.
हा काय प्रकार काय चालू आहे? मिले भगत आहेत का काय सगळे?
नाही नाही, तसं काय नाही.
कामं दर्जेदार आणि वेळेत झाली पाहिजेत. आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की इथं अतिवृष्टी होत असती, या आदिवासी भागात पावसाचं प्रमाण जास्त आहे, हे वेळेत काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं.
हम्म, बरोबर.
आता अजूनही पाऊस चालू झालेला नाही, त्याच्या अगोदरच अशी दुरावस्था होत असेल तर काय करणार ना मग?
हम्म.
हा,
नाही, पंधरा दिवस आधीच सुरू झाला ना पाऊस, त्यामुळे सगळं नियोजन घेतात.
अहो ठीक आहे, झाला सुरू झाला, पण तुम्ही कामा काम कामाचा अंदाज तुम्हाला कळला पाहिजे होता ना. आज ह्या लोकांचा संपर्क तुटलेला आहे.
हम्म.
आता इकडे तिकडे दोन्ही साईडला लोक उभी होती, किती वेळ गाड्या उभ्या होत्या, नवीन लोकांना काय समजणार आहे कुठून सुपेदर आणि कुठून काय ते.
त्या ठिकाणी बोर्ड लावा ना, कुणीकडे पर्यायी रस्ता आहे, काय आहे वगैरे.
बरं येऊन बघितलं इथं ती एम एस सी बीची लाईन तुटलेली, ती सुद्धा चालू लाईन आहे त्या आरतीमध्ये. याला जबाबदार राहणार कोण? तुम्ही ठेकेदार राहणार का इंजिनियर राहणार?
नाही, एम एस सी बीचा नसतो आमचा विषय एवढा.
अहो पण ते कोणत्या का अनुषंगाने तुटून वायर तिथं पडलेली आहे तुमच्या इथं,
हा हा, बरोबर. हम्म.
जबाबदार कोण राहणार?
तर गुंजाळ कोण आहे यांचं?
ठीक ठीक आहे, बोर्ड इकडे लावलेत आम्ही आता, तयार केलेत बोर्ड, तिथे पण लावायला सांगतो.
तो ठेकेदार कोण आहे तात्काळ इथं पाठवा आणि सगळी सुरक्षितता इथं पाहिजे.
ठीक आहे.
अन्यथा मला एक सांगा की या ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत आता, जर आमच्या इकडचा एखादा पेशंट जर दगावला गेला, काही गोष्टी घडल्या, त्याला जबाबदार कोण राहणार आहे?
हा.
तुम्ही मला स्पष्ट उत्तर द्या.
हम्म. नाही, आपण पर्याय मार्ग इकडे सुपेदार वरून केलाय ना आता.
अहो सुपेदारवर केलाय, नवीन माणसाला त्या गोष्टी माहीतच नाही ना, कसे येणार आहेत लोक, नेहमीचा रस्ता आहे तो.
सुपेदार मार्ग घेऊन. हम्म हम्म. नाही, ठीक आहे, आपण बोर्ड लावले तिथं
हा,
कुठे लावले तू?
या उप्यातून येते ट्रॅफिक.
अहो साहेब मी आता स्पॉटवर आहे इथं आणि मी इथं बोर्ड लावले, तुम्ही म्हणताय बोर्ड लावलेत का? तुम्ही का खोटं का बोलताय? आदिवासींना का चुता समजतात का काय तुम्ही लोक सगळेच? हा,
नाही नाही, बोर्ड तयार केले आहेत, लावायच घेऊन येतात.
मग आता कधी उद्या की परवा लावणार?
आता म्हणजे लावला.
नाही नाही, निघते आता गाडी, सांगतो मी ठेकेदाराला.
आता म्हणजे लावले म्हणून, आता म्हणजे लावले.
अहो, तुम्ही आता बोलले साहेब की लावलेत बोर्ड, आता मी स्व- स्वतः इथे उभा, असं काय करता?
बोर्ड लावले नाही, निघाले गाडी आता इथून, बोर्ड तयार केलेत आपण.
अहो, आदिवासींनी अन्याय सहन करायचा का कायम? हा, हे असं चालणार नाही. तुम्ही तात्काळ ते कोण ठेकेदार आहे त्याला इथं पाठवून द्या आणि मला ते सगळं व्यवस्थित करून द्यायचं.
पाठवतो पाठवतो लगेच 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 बोर्ड लावून टाकतो.
हो.